शरीर आणि आत्मा या दोन जशा भिन्न गोष्टी आहेत, तसंच हे शरीर नश्वर आहे आणि आत्मा अमर आहे. संत जगनाडे महाराज त्यांच्या अभंगामधून शरीर कशा प्रकारे नश्वर आहे आणि त्या शरीरावर आपण विनाकारण प्रेम करत राहतो, परंतु ते शरीर हे त्यागून द्यायची गोष्ट आहे किंवा एक ना एक दिवस ते जाणार आहे, असं संत जगनाडे महाराज त्यांच्या अभंगामधून सल्ला देतात आणि आपल्या मनावरचं आलेली मळब दूर करायचा प्रयत्न करतात. कारण ज्या शरीरावर आपण एवढी त्याची आवड धरतो, त्याच्यावर जेवढं प्रेम करतो, ते खरंच टिकणार आहे का, या बाबतीत ते अभंगामधून सांगतात. संत जगनाडे महाराज म्हणतात, एक कुडी वैष्णवांची, एक कुडी ती स्नेहाची, एका कुडी घातिले शीट, एक कुडी दिसे तेलकट, एक कुडी घातिले माळा, एकीचा रंग दिसे सावळा. संतू म्हणे कुडी दिसे टोपण, हेचे करू नका जोपन. कुडी म्हणजे शरीर. तर एका कुडीला आपण माळा घातलेल्या आहेत, अलंकारानं सजवलेलं आहे, परंतु एक दुसरी कुडी अशी आहे की जी तेलकट झालेली आहे. म्हणजेच काय, तर एका शरीराला आपण माळा अलंकार घातलेले आहेत, चांगल्या शोभेच्या वस्तू आपण परिधान केलेल्या आहेत आणि दुसरं एक शरीर आहे जे की काम करून थकलेलं आहे, श्रम केलेला आहे आणि ते तेलकट झालेलं आहे. एक शरीर वैष्णवांचं आहे, वैष्णवांचं नामस्मरण करत राहतं आणि एक जे दुसरं शरीर आहे ते फक्त प्रेमाचीच भाषा करतं, आपुलकीचीच करतं, प्रत्येक शरीरावर प्रेम करायचा प्रयत्न करतं, त्या भौतिक सुखाच्या किंवा प्रेमाच्या बाहेर येत नाही. एका शरीराला माळा घातलेल्या आहेत तर एका शरीराचा रंग हा सावळा दिसतो आहे. असे वेगवेगळे शरीर आहेत आणि शरीराचं खरंच काय करायचं, कारण हे शरीर केव्हा ना केव्हा नश्वर आहेत, हे शरीर राहणार नाहीये. त्याच्यामुळे याच्यावर जीवापाड प्रेम करण्यापेक्षा आत्मा अमर आहे, त्या आत्म्याला जवळ करा. शेवटी संत जगनाडे महाराज म्हणतात की संतू म्हणे कुडी टोपण, हिचे नका करू जतन. म्हणजे हे जे शरीर आहे हे टोपण आहे, हे वरचं वरचं आहे दिसणारं, याच्यावर तुम्ही जतन करू नका. त्याच्यावरचं करण्यापेक्षा तुम्ही मनावर म्हणजेच काय, आपल्या वागणुकीवर प्रेम करा, ते चांगली करा. आपल्या आत्म्यावर प्रेम करा, त्याला प्रगल्भ आणि चांगला करा, पुण्यवान बनवा. हेच तुमचा शेवटपर्यंतचा साथी राहील. जय जय रामकृष्ण हरी.